नमस्कार, आपण अ, आंबेगाव तालुक्यातील चास चिंचोली या गावामध्ये आलेलो आहे. या सगळं हे सगळे ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपल्याला बोलवलं होतं एक सहा सात महिन्यांपूर्वी, बरोबर आहे ना? तर त्यावेळी एक पुलाचं काम या ठिकाणी, हा जो पूल नवीन बांधलेला आहे हे एका ठेकेदाराने केलंय आणि आता त्या ठिकाणी जायला या ओढ्याच्या कडेनी पहिला एक बायपास काढून देण्यात आला होता. बायपास काढून दिल्याच्या नंतर ह्या ठेकेदारांनी हे जे काम आहे ते व्यवस्थित पूर्ण करायला हवं होतं, परंतु ते काम काही त्यांनी पूर्ण केलं नाही. तुम्ही जर इथं पाहू शकताय तर हा जो पूल आहे इथं स्टॉप केलेला आहे आणि ही जी त्याची जी वाल आहे पुलाची ही इकडे यायला पाहिजे होती. असं न केल्यामुळं ह्या कालच्या मुसळधार पावसामुळं हे पाणी इकडं खरवून गेलंय आणि इथं डायरेक्ट हा रस्ता या ठिकाणी खचलेला आहे आणि तशीच परिस्थिती पलीकडे देखील आहे. इथले स्थानिक जे आहेत, नमस्कार, नाव नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दत्तात्रय बोर.
बर, आणि बा बाजीराव बोरकोण?
हं. ते वडील आहेत माझे.
हा हा.
तर हे दोन्ही पूल आमच्या शेताच्या लगतनी जातात. तर त्यांना आम्ही बायपास काढून द्यायला काही कोणाला विरोध नाही केला. आमच्या इकडच्या वरच्या पुलाला पण अं, पाणी काढून दिलं आम्ही. तर मग आता ते बायपासचं काम करताना ते आमचे भिंत आहे ना, पहिली जी होती ती अं, काम करताना मशीननी अं, गाड्यांनी पडली ती.
हम्म. भिंत कशी दगडी होती का आरसीसी होती?
सगळी कॉ- कॉ- कॉन्क्रीटचीच होती.
आरसीसी तुम्ही तुमच्या घरच्यांनी केली होती?
आरसीची कॉन्क्रीटची ना. हा.
बर.
तर मग ते बायपास करताना त्या गाड्यांच्या वजनाने परत मशीनचं काम चाललं होतं, त्यांनी ती पडली. तर आता आमची मागणी अशी आहे का ते वरच्या पण पुलापाशी आणि ह्या पुलापाशी का संरक्षक भिंत घालून द्यावी.
बर.
आमच्या शेतीला धोका आहे कारण वीस अं, मी वैभव बोर.
तुमचं काय नाव आहे? हा हा हा.
माझे चुलतेच आहे हे.
बर बर बर. आता तुमची शेती कुठे? ही पलीकडे ही दिसते तुमची.
हा, ही शेजारी ही आमचं शेताची.
आणि
आज अ, जवळजवळ वीस एक गुंठ आमच्या शेताला फटका बसलेला आहे, कारण अ, पूर्ण वाडा आमच्या शेताच्या कडेनेच जातोय आणि आमच्या शेताला संरक्षक भिंत नसल्यामुळं पा- वरतून पावसाचा जोर वाढला की पा कॅनल थ्रो आणि पावसा थ्रो पाणी जर आलं ना तर हे पूर्णपणे आमच्या शेताला पूर्ण धूप होऊन जाते मातीची.
दोन्ही पूल पडेल असेल.
बर, मग आता हे सगळं ते खरवडून नेले ते बांध. हो.
हो, ती भिंत डायरेक्ट पडलेली आहे, कॉन्क्रीटची भिंत होती. अ, या ते गवत दिसतंय ना इथपर्यंत, तर ती पडली पडून गेलेली आहे.
ठेकेदार कोणी सांगता येईल?
अ, ठेकेदार अ, आमच्या
बबनराव कोकणे.
आ आगळे कोण?
आगळे म्हणून आहे. आगळे आपले रावसाहेब आहेत ना, त्यांच्या मुलांनी घेतलेली आहे ते.
सगळे ते
कोणते जुन्नरचे रावसाहेब आगळे?
हा, जुन्नरचे आगळे, हा त्यांचा मुलगा आणि इथं कोकणे म्हणून आहे बबनराव.
हा, जुन्नर. बबनराव कोकणे पाटील.
कोण आहे बबनराव इथले?
हे स्थानिकच आहेत चिंचवलीचे, पण त्यांनी ते काम पाहत होते.
स्थानिक आहे.
आ- आगळेंच्या मुलाचं नाव माहिती आहे का?
नाही, मुलाचं
नाही नाही.
म्हणजे आगळे हे
नाही. हा
हो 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 हो, शाखा
तेच ना शाखा अभियंता?
हा, तेच तेच तेच. ते आले होते सकाळी इथं, पाणी करून गेले तिथं.
अभियंता, बरोबर बरोबर, शाखा अभियंता.
आधी आम
धक्कादायक हा विषय आहे. जुन्नरच्या पीडब्ल्यूडी विभागाचं जे शाखा अभियंता आगळे आहे त्यांच्या मुलाने हे काम घेतलेलं आहे आणि इथं कोकणी नावाचा एक त्यांना पार्टनर आहे.
हा, पाठव.
हा असा ह्या लोकांचा हा आरोप आहे. मला सांगा किती कोटी रुपयाचं काम आहे?
हे साधारणतः एक कोटीच्या दरम्यान बोलतात ते, एक कोटी पूर्ण.
बर, यांनी पूर्ण काय केलं नाही मग?
आता ते कामच मध्ये पण बरेच दिवस बंद होतं, परत आत्ता बरेच दिवस बंद होतं.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सांगतात ते, आमचं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सांगतात ते आमच्या निधीचे पैसे संपलेत, आम्हाला जेवढी आवश्यकता होती तेवढं काम आम्ही केलंय, आता पैसेच संपलेत पुलाला काम करायला, बाकी काम आता एवढंच आहे.
निधी उपलब्ध होत
काम नाही, इस्टिमेट प्रमाणे कामही नाही झालेले.
त्यांचं म्हणणं असं आहे का ठेकेदाराचं असं म्हणणं आहे का ते काम आम्हाला एवढंच होतं, आता हे कामाचं हे संपलेलं आहे, आम्ही काम कम्प्लीट केलेलं आहे. मग कम्प्लीट केले तर मग ही जी वॉल आहे ही वॉल कुठे नाही जाणार का?
अहो त्यांना म्हटलं इथं वॉल पाहे, तर ते काय म्हटले बारावा टाकलाय फक्त आणि बोलले सेफ्टी बॅरिकेड्स बसू, त्यामुळं काय रिस्क वगैरे होणार नाही.
चारही बाजूंनी वॉल झालेलीच नाहीये.
पण ते पावसाने एकाच महिन्यामध्ये खचून गेलं. सेफ्टी बॅरिकेड्सचं काय वरच्यावर लावून फायदा नाही.
हे या दग दग- दगडी होत्या ह्या.
हा, या दगडी लावल्या होत्या आणि त्याच्यावर बारावा टाकला होता फक्त. मग रात्रीभर पाऊस झाल्यामुळं सगळा बारावा हा ढासळून गेलाय.
जुन्या पुलाच्या भिंतीवरतीच भरावा त्यांनी केलाय. हा जो भरावा दिसतोय ना, हा जुन्या पुलाचेच आपल्याला ते कठाडे वगैरे तुटलेले आहेत, ते एकावरती एक लावून आहे ना त्यांनी फक्त चालू काम करून दिलं आणि काढता पाय घेतला याच्यातून.
जेव्हा पुलाचं काम चालू झालं तेव्हा आमच्याकडनं आम्हाला बोलले की इकडनं बायपास एक रोड द्या, आम्ही तुम्हाला तिथे काय जे नुकसान होईल तुमची जी शेतीची मातीची झीज होईल ते आम्ही करून देऊ. पण त्यावेळेस असं बोलले, ह्या पुलाचं काम झालं, इकडे परत बघायलाच आले नाही. इथं आमच्या आता जवळजवळ आम्ही परस्पर स्वखर्चाने बांधली होती भिंत, त्यावेळेस काय खर्च आला असेल तो आला असेल तो काय माहीत नाही, म्हणजे मला तरी वैयक्तिक माहीत नाही. पण आता जर ती भिंत बांधली नाही, सकाळ काल रात्रीपासून पाऊस चालू आहे, अख्खी आमच्या बांधणीची माती अख्खी वाहून चालली आहे याच्यामुळे.
नाही नाही ते जाणार, इकडून पण खचणार, तिकडूनही पाण्याचा आज जर पाऊस झाला तर तिकडून देखील खचणार आहे.
हो, इकडे या साईडला गटराची काही हे गटर काही केलंच नाही, डायरेक्ट सपाट रस्ता आहे.
काय केलं तिथं?
इथं एक भिंत थोडीशी बांधून दिली, आपली चार फूट भिंत बांधून दिली. पाणी येतं इथं भरावा टाकायला होता तर भरावा नाही टाकला, हे पाणी येतं सगळं इथं.
हे हे ही भिंत कुणी बांधली अशी?
ही आता आम्ही बांधून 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 घेतली त्यांच्याकडे, एवढी भिंत आम्हाला बांधून दिली त्यांनी.
आणि त्यांनी इकडे भरावा केला नाही, गटार काढून दिली ना, हे पाणी सगळं तिकडं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट याच्यात बोला. हा,
त्यांनी ही भिंत बांधल्याच्या नंतर आहे ना इथून थोडीशी ना स्लोप देऊन गटार वगैरे व्यवस्थित काढून देणं गरजेचं होतं. हे जे गटारीचं पाणी आलं हे तिकडे दबलं गेलं आणि पाण्याला आहे ना जाण्यासाठी प्रवाह नसल्यामुळे ना ते त्या साईडनी जी भिंत होती का ती भिंत खचली, ती भिंत पाण्यात पडली आणि प्राण्याने तिकडनं प्रवाह केला, असं झालंय. ही भिंत हे बघा, ते जे तुटलंय ना ते जे तुटलेलं दिसतंय ना तिकडनं पाणी येते, आता इकडनं पाणी यायला जागाच नाहीये. मग
ही भिंत कशाला बांधली? ही इकडे बांधण्यापेक्षा तिकडून का नाही बांधली?
तिकडं आधीची जुनी भिंत होती आणि त्यांनी मग नवीन इकडनं त्यांच्याकडून कामात ही तुटली होती, मग त्यांनी त्या भिंतीला जॉईंट केली. परंतु इकडनं हे पाण्याचा फ्लो चालू असल्यामुळे ना पाण्याने नवीन प्रवाह शोधण्यासाठी तिकडं पाण्याचा दाब होता. आणि
मुळात मुळात काय झालंय इथं ही भिंत नको व्हायला पाहिजे होती. हे काय झालं, इकडून पाणी काढून दिले ठीक आहे, परंतु हे तुम्ही इकडे केल्यामुळे ते पाणी जात नाही, साचतंय ते.
नाही नाही तिथं बारावा
नाही नाही, पाणी
विषय काय होता, इथं भरावा करून आहे ना मोऱ्या
टाकला होता.
ही भिंत दिसते ना, ही भिंत अशी सलग ह्या इथनं त्या पुढं त्या झाडापर्यंत आम्ही पहिली बांधली होती.
टाकायचं चाललं होतं त्या गावतापर्यंत होत.
त्यानंतर जेव्हा हे पुलाचं काम चालू झालं, हे रोड गेला, इथली ही भिंत तुटली त्यांच्याकडनं, तोडली, तेव्हा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही करून देऊ परत. आम्ही काही विरोध न करता स्थानिक कॉन्ट्रॅक्टर, स्थानिक ओळखीचे सगळे, कोणाला काही विरोध नाही केला, म्हटलं आपलं जवळची माणसं आहेत करून देऊ दे. त्यानंतर परत ही भिंत बांधायला त्यांनी नकार दाख दाखवला. तिकडे अर्धीच भिंत बांधली, त्या साईडला ही भिंत बांधायला नकार दाखवला. आम्ही त्यांच्या संवाद करून त्या ही भिंत बांधायला त्यांना विनवणी करून त्यांनी ती बांधली. त्यानंतर गटराचं पाणी आलं व्यवस्थित. पाणी हे इथं भरावा टाकला नाही, पाणी आलं ते तिकडे फुटायला बघत होतं पाणी, तिकडे भिंतीला ऑलरेडी क्रॅक गेले होते.
अहो ते फिरणार ना, ते तेही भिंत पूर्ण त्यांनी ही जी भिंत बांधली का नाही, तुमचं बोलीत ठरलं होतं तुमची जुनी आरसीची भिंत परत भरपाई करून द्यायची, तर ही जी भिंत आहे ती तशी तुमच्या बांधाने बांधून द्यायला पाहिजे होती.
हो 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 बरोबर, आमचं तेच मागणं आहे.
आता हे असं करून अजून उलट काम केलं त्यांनी.
आता उलट केलं त्याच्यामुळे तर ती पुढची पडलेली आहे. पाण्याला जर प्रवाह निघण्यासाठी जागा नसल्यामुळे पाण्याने तिकडनं प्रवाह केला आणि जी भिंत होती ना ती डायरेक्ट खचून पडून गेली भिंत तिकडनं.
ते गटाराचं काम आणि भराव्याचं काम उशीर झाल्यामुळं ते भिंत पडली आणि त्या डायव्हर्शनमुळे आहे ना मशनरी आणि त्या हा पॉकलँड हा त्याने ते दिल्ली झालेली आहे मग त्याच्यामुळं.
हा पोकलँड किंवा ते ब्रेकर असेल त्यामुळं ते ठीक आहे ठीक आहे.
हा
तर हे पहा, हे आंबेगाव तालुक्यातील काय आपल्या गावाचं नाव चास, चास गावाचा हा प्रकार आहे.
चास चास
या कामाचा दर्जा आहे. हे बघा इथं जर दाखवा, हे सगळी खडी वगैरे, हे काम काय चांगलं आहे का काय? आता मी तर पहिलं बघतोय खडीवर आली, कामाचा दर्जा कसा केला त्यांनी?
कामाचा दर्जा या इकडं.
हा काय काय
अख्खे सगळे
इथं इथं चिराच गेल्या डायरेक्ट नवीन कामाला. हे काय इथं भिंत, हे काय इथं भिंतीला, हे बघा, हे सुटलं इथं भिंत,
चिरा गेलेत. अच्छा, काय झालंय?
खालून नाही गेली,
हे पार तळापासून गेली.
अरे खरंच की
खालून गेली फार शेवट.
तुम्ही खालून कॅमेरामन तिकडून बघता का?
तिकडून जाणार नाही, इकडे आता इथे येऊन
तिकडून दाख
इकडनं इकडनं
थोडं
नाही नाही इकडे खाली उतरून दिसेल ना.
क्रॉस घ्या, क्रॉस घ्या, इकडनं क्रॉस तुम्हाला डायरेक्ट शिर दिसले.
हे हातात धरा.
आणि हा सुद्धा शेतीचा रोड आहे. ह्या रोडला त्याला सांगितलं भराव करून हा टपरा कमी करून, ते म्हणला माझ्या बोलीत नाही ती. आणि त्यावेळेस पहिला पूल होता तेव्हा हा रोड होता सगळ्या शेतीला, हे संपूर्ण शेती इकडे ऊस वगैरे.
हे पहा, थांब तुम्हाला थांबवतोय. ह्या ठिकाणी ही जी वाल आहे ही वालला पूर्णपणे तडा गेलेला आहे आणि तो काही थोडा तडा गेलेला नाही, पूर्णपणे शेवटपर्यंत गेलेला आहे. मला असं दिसतंय का हा तो तडा लपवण्यासाठी ते लिंपलेलं आहे सिमेंट, आणि ही भिंत जर पाहिली ना, ही आतमध्ये ही बाहेर आहे आणि खूप त्याला स्क्रॅचेस म्हणजे तडे गेलेले आहे. आता हे तडे इतके खोल आहे तर या कामाच्या दर्जाबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतंय. आणि आता दुसरं एक मला पण बरं, ती तिकडं एक भिंत आहे बरं का, त्याच्या पुढं का नाही घेतली त्यांनी भिंत?
संपलं काम त्यांचं तिथपर्यंतच.
हा
ते बोलले आम्हाला तिथपर्यंतच आहे आमचं काम, आम्ही तीच आमच्या म्हणजे तीच भिंत बोलीमध्ये नव्हते पण ती आम्ही आमची स्वतः करून दिलेली.
तिथपर्यंत आहे म्हणजे.
चारही बाजूनी काहीच भिंतीचं काम पर्यंतच
चला आपण तिकडे जाऊया.
हे काम आहे ना त्यांचं इथपर्यंतच होतं.
काम होतं.
ते पीडब्ल्यू डी वाले पण बोलतात ते आम्ही नंतर एस्टिमेट वाढवून ही भिंत वाढवलेली.
म्हणजे कॅमेरामन इकडे या, हे बघा, या यांचं काय गावकऱ्यांचं म्हणणं आहे का ही जी भिंत, हा पूल एवढाच होता आणि इकडून परत एस्टिमेट फुगवण्यात आलं, म्हणजे वाढवण्यात आलं एक्स्ट्रा काम आणि हे केलंय. पण हे करताना सुद्धा कसं केलंय इकडे बघा, तुम्ही जर पाहिलं तर हे इथपर्यंत काम केलंय आणि इथनं स्टॉप केलेलं आहे. तर खरं म्हणजे ही भिंत पूर्णपणे या इथपर्यंत तरी कंप्लीट, ओढा कंप्लीट करायला पाहिजे होता, पण तसं काय होताना दिसत नाहीये.
तर आता ते सकाळी पाणी करून गेले, ते आगळे साहेब आले होते, म्हणले आपण करून घेऊ. मग आता पुढं काय किती करतात त्याच्यावर डिपेंड करते.
बर, मग या आगळींच्या मुलांनी कुठं कुठं काम घेतले?
त्यांची कामं तेवढे काय आपल्याला नाही आयडिया काय तेवढे.
कॉन्ट्रॅक्ट मुळात कोणचं नाव आहे, आगळ्याचे हे का दिलीप याच्या बबन?
कॉन्ट्रॅक्ट मला वाटतं ते पंजाबी आहे का, पंजाबी ना
काय नेमकं कळत
हे कॉन्ट्रॅक्टदार दुसराच आहे.
पुण्याचे जे मेन कॉन्ट्रॅक्टर आहे ना, काहीतरी पंजाबी का पंजाबी आहेत काहीतरी असं त्यांच्या नावाने, असं कन्फर्म आम्हाला पण नाही माहिती, पण म्हणतात ते पंजाबी आहे आणि नंतर त्यांच्याकडनं यांनी घेतलेले.
सब ठेकेदार आहेत आगळे आणि हे
हा, हे सब. हा,
पटाडेंकडे गेलते का तुम्ही त्या?
नाही. नाही ते पटाडे.
पटाडे नाही काही अर्ज पटाडे साहेबांनाच दिलेले आहेत ना आपण.
हम्म,
ऑफिसला जाऊन आहे ना तीन वेळा अर्ज दिले त्या.
मग काय म्हणतात ते?
त्यांनी आता ते थोडस आम्हाला बांधकाम करून दिलं, त्याच्यावर पुढं काहीच नाही ना.
तर हे बघा, म्हणजे हा जो रस्ता आहे, आता ह्या रस्ता खाली होता, आता तो भर करून उंचावटा केलाय. आता हे जे खाली यांनी फक्त हे करून दिले, खरं म्हणजे ही ज्या पुलाची भिंत आहे ना त्या रस्त्याला मॅच करायला पाहिजे होती, पण इथं काही रस्त्याला भिंतच बांधलेली नाहीये. त्या आरसीसी भिंत नसल्यामुळं यांनी हा मुरुम वगैरे टाकलाय. कालांतराने हा मुरुम, ही माती मिश्रित मुरुम किंवा काय, हे खाली ढसळत राहील आणि ह्या रस्त्याला परत धोका निर्माण होणार आहे. आणि ह्या ज्या भिंती आहेत ह्या कंप्लीट करायला पाहिजे होत्या, जोपर्यंत ओढा आहे, जिथं जिथं त्या मोऱ्या आहे तिथपर्यंत कंप्लीट करायला पाहिजे होत्या. तसं न करता यांनी असा भरावा केलेला आहे. आता उद्या हा रस्ता हा आता कधी पण ढसळू शकतो आणि काही वाहनाची जी म्हणजे वाहनं जातील, लोक मरतील, पण ह्या विभागाला काही घेणं देणं नाही असं दिसतंय.
हॅलो.
हॅलो, आगळे साहेब बोलते का?
हा बोला बोला साहेब.
अहो म्हणलं सकाळी तुम्ही आले होते, म्हटलं ते आमचं भिंतीचं ते काम कधी करून देणार आहे तुम्ही?
कुठलं हो साहेब?
हे इथं पुलाचं ते वाहून गेलेलं ते चास शिवेचा ओढा.
हा ते होईल ना आता, ते झालं मी पठारे साहेबाला बोललो.
हां
ते आता पाऊस जर आज उघडला तर उद्या त्याला चालू करायला लावू.
बर, मग ते भिंतीचं आम्हाला संरक्षक भिंत तेवढी घालून द्या.
हा म्हणजे सकाळी गेलं ते होऊन गेलं तेच ना?
हां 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 तेच तेच.
ते होणार आहे साहेब शंभर टक्के.
शेतीच्या बाजू.
हां, आणि त्या पिलाच्या पुलाच्या कडेची पण साहेब.
चा हो साहेब, हो साहेब, शंभर टक्के.
सकाळी आलते का?
सकाळी आले होते ना तुम्ही?
हो आलो पाहून.
पठाडे साहेबांनी मला पाठवलं होतं फोटो काढायला.
हां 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 हां.
मग पाठवले त्यांना फोटो, ते म्हणे करायला सांगू म्हणे कॉन्ट्रॅक्टरला.
पोरगं काम करतोय.
मग ते काम कोण करते साहेब याचं पुलाचं नेमकं पुलाचं कॉन्ट्रॅक्ट कोण?
ते पंजाबीच्या नावावर आहे आणि बबन कोकणे ते करतात.
बर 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 बर, ठीक.
हो, पंजाबीच्या नावावर आहे ते.
बर,
तुम्ही कशाला आले?
हो,
मग तुम्हाला कोणी पाठवलं होतं सर मग ते?
पठाडे साहेबांनी.
बर, ठीक आहे ठीक.
राहायला घोडेगावात आहे ना मी.
हां हां.
हम्म.
आगळे साहेब, संदीप उतरडे बोलतोय.
बोला साहेब. बोला बोला बोला.
काय तुमच्या मुलांनी ते काम घेतलंय, ते काम व्यवस्थित नाही केलं.
मुलांनी नाही, ब- बबन कोकणाने घेतलेलं आहे ते आणि पंजाबीच्या नावावर आहे.
मग तुम्ही काय आलते इथं? आप- तुम्ही कशाला आलते इथं?
साहेब, मी जुन्नरला राहायला घोडेगावला आहे. मला पठाडे साहेबाचा फोन आला, ते म्हणे जाता जाता तेवढे फोटो काढून पाठवा. मी त्यांना पाठवले.
फोटो काढून पाठवले काय? पण तुम्ही आता याला आहे ना, जुन्नरला आहे ना?
हो हो ना साहेब, पण राहायला मी घोडेगावात आहे. मी त्या येताना मला ते बोलले ना
काय?
का तिथं जा म्हणे, कारण त्यांचा जी राहतो कुठं पुण्यात. पुण्यात म्हणजे अपडाऊन करतो तो. श- आज सुट्टी असल्यामुळे तो पुण्याला गेला होता.
हा ना,
हा, मग आता डिपार्टमेंट आहे म्हणल्यावर जाणं चुकीचं आहे का साहेब?
नाही तुमचं कार्यक्षेत्र जुन्नर आहे, मग दुसऱ्या तालुक्यातले काम.
अहो साहेब, फोटो काढायला तुम्हाला एखादा म्हटला का फोटो काढा आणि पाठवा, तुम्ही जाणार नाही का?
तुमच्या मुलांनी काम घेतलंय असं इथं गावकऱ्यांचा आरोप आहे.
काही नका चर्चा करू साहेब.
हम्म
चर्चा क म्हणजे काही फालतू चर्चा नका करू. जे आहे मुद्दे ते घ्या.
फालतू नाही करी दादा, तुम्ही तर म्हणले मी करून देतो, तिथं ते भिंत बांधून देतो. आता फोनवर
अहो पठाडे साहेब म्हटले करून देतो, तुम्ही पठाडे साहेबाला फोन लावा साहेब.
पटाटे साहेबांना फोन लावू.
हा, त्यांना विचारा, आगळे साहेबाला पाठवलं होतं का म्हणतो मी.
बर, आलते का आगळे साहेब? कुणी पाहिले इथं?
विचारा ना त्यांना, माझ्याकडे जिओ टॅगचे फोटो आहे, फोटो पाठवले मी ब- त्यांना.
बर, तुम्ही जुन्नरचं बी काम करता आणि आंबेगाव तालुक्यातलं बी करता, सांगितलं जर तर असं ना.
अहो डिपार्टमेंट एक आहे, नॉर्थ डिव्हिजन आहे, जाणं येणं अं, नाही गेलं पाहिजे का?
आता काय मला तर नाही वाटत नाही गेलं पाहिजे, नाहीच गेलं पाहिजे ना.
असं कसं काय म्हणता साहेब?
तुमचं काम आहे जुन्नरला, तर तुम्ही इथं
साहेब त्याच्यावर कशाला माझ्या संग वाद घालता?
वाद कुठे घालतोय? मी विचारलंय तुम्हाला साहेब.
अहो कार्यक्षेत्र कोणचं हे काय आहे त्याच्यावर काय डिस्कस करायचं आपण?
अहो, तुमच्या मुलांनी काम घेतलं असं गावकरी म्हणतायत, मी थोडी म्हणतोय.
मला माझ्या मा- ठीक आहे, चला.
हा हॅलो, मग ते काम फोटो काढलं, तुम्हाला काय वाटलं सर?
हॅलो,
त्या कामात काही त्रुटी दिसल्या का?
ते पठाडे साहेबांना मी पाठवून दिलं. पठाडे साहेब म्हणे अं, वाल करायला सांगतो म्हणे बाबा कोकण्याला मी.
नाही नाही, ते तिथं तडा गेलाय ना पूर्ण खाली परत.
तडा नाही गेला साहेब तो, माती ढसळलेली.
मग
माती नाही हो, दुसऱ्या साईडने अख्खा भिंतीला तडा गेलेला आहे नदीच्या साईड,
ते आता हे बघा, ते पठाडे साहेब येऊन परत व्हिजिट करते आणि ते ते काय डिसिजन घेते ते घेते.
कारण नद.
ओके.
तुम्ही कसं काय ठामपणे सांगता तडा नाही गेला म्हणून?
अहो साहेब, मी काय बोलतो, मी जिथं ढसळलं त्याचा फोटो पाठवलाय, मी बाकीचा सगळा ब्रिज नाही पाहत बसलो.
मग मग ते पटाटे साहेब नाही आहेत का तुम्हाला पाठवू देते?
ओके, येतील ना ते बी, आज येतील ते बी.
जमलं जमलं, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
Okay okay.
Okay चालेल.
आता काय बोलू मी, अ, काय अ, चुना लावायचं काम या ठिकाणी सुरू आहे.
ते आलं इथला फक्त फोटो काढ.
हे जे आगळे आहेत हे जुन्नर तालुक्यात शाखा अभियंता आहेत आणि हे यांच्या मुलांनी इथं कामं घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये खोलात जायला आगळे साहेबांनी मला लावू नये. यांच्या पोराची कुठं कुठं कामं आहे मग ती काढावी लागतील, त्याच्या चौकशा कराव्या लागतील. आणि काय चाललंय हे जुन्नर आंबेगाव तालुक्याला काय लागलंय काय नक्की? अहो हे अधिकारी जर ठेकेदार जर झाले तर या कामाच्या दर्जाचं काय? मग ही कामं नक्की कुणासाठी मंजूर केले जातात याचा खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. सरकार कोट्यवधी रुपयाचा टॅक्स आपल्या सर्वसामान्य अब्जावधी रुपयाचे घेते आणि त्याच्यामधून हे पैसे जनतेच्या यूजसाठी वापरले जातात, परंतु खरंच या यातून जनतेचा यूज होतोय का? त्या बिचाऱ्या शेतकऱ्याने रस्ता दिला म्हणून त्याची जर तुम्ही ही भिंत पाडून टाकताय, परत म्हणताय का मला एवढंच काम दिलं होतं, एवढं एवढंच दिलं, पुढचं काम इस्टिमेटमध्ये नव्हतं. मग अशी बोलण्याप्रमाणे हे कोण आहे ते पटाडे, यांच्यावर कंट्रोल का कुणाचं नाहीये? हे जुन्नर आंबेगाव तालुका हे शापच म्हणून अजून बी समजायचं का? पहिलं असं वाटायचं का अधिकाऱ्यांना वाटायचं की जुन्नर आंबेगावला बदली झाली म्हणजे आपल्याला काहीतरी शिक्षा दिली, मग ही कसली शिक्षा आहे? मग हे जुन्नर आंबेगाव तालुका आपला पुढे गेला पाहिजे. परंतु जर असे जर अधिकारी मस्तवालपणे वागत असतील, स्वतःच्या मुलांच्या नावाने ठेके घेत असतील, इथे येऊन कामाची पाहणी करीत असतील, यांना आश्वासनही देत असतील का काम करून दे करून देतो, आणि परतही म्हणत असतील का आमच्या साहेबांनी सांगितलं म्हणून मी गेलो. आता यांचे साहेब किती आहेत? यांचे कोणते जाधव साहेब आहेत का पटाडे साहेब आहे का अजून यांचा साहेब आहे? असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. जुन्नर आंबेगाव, विशेषतः आंबेगाव, मी आंबेगाव तालुक्यामध्ये सहसा कमी आपला प्रतिनिधी नसल्यामुळे खूप फोन येतात शेकडो, पण आपला प्रतिनिधी नसल्यामुळं माझ्याकडून टाळाटाळ होती. पण जेवढे जेवढ्या बातम्या येतात इतका भंगार कारभार आहे इथं. तर मग काय होतंय काय, काही लोकांना वाटतंय का वेगळंच वळण जाते काय, पण इथं जे आहेत आपले आमदार साहेब त्यांनी याची दखल घ्यावा. वळसे पाटील साहेबांनी, साहेब हे काय चाललंय, तुमचा धाक काहीतरी दरारा पाहिजे. एकतर ते पूर्णपणे तो जो पूल आहे त्याला तडा गेलेला आहे, त्या पुलाचं काम सुद्धा डिझाईन मध्ये नाहीये. एक खाली एक भिंत, पुढे एक भिंत, हे पुढं एक सगळं खचून तुटून गेलेलं आहे. आणि परत हे आता त्याचा फुगीर फुगीर ॲडव्हान्स काढणार, हे कोटेशन बिलं काढणार किंवा त्याचं ते पुरवणी इस्टिमेट तयार करणार आणि त्याची बिलं काढीत राहणार, असा प्रश्न निर्माण होतोय. तर घ्या आता, काय मी काय बोलणार नाही, मी बोललो तर ना काहीतरी काय म्हणतात मिरच्या लागतील. तर आंबेगावकरांनो खाली कमेंटमध्ये व्यक्त व्हा, तुम्हाला काय म्हणायचंय ते, तुमच्या कमेंटचा नक्कीच स्वागत होईल. तर आता जे या कामाचे ठेकेदार आहे कोकणे म्हणून, आता त्याचा सब ठेकेदार म्हणून आहेत, त्यांना फोन करतायत. हे स्पीकर फोन चालू करा, तुमच्याच गावातले ना?
हां, चिंचोलीचे. हॅलो.
हॅलो,
हा नमस्कार कोकणे पाटील.
नमस्ते, बोला ना.
अहो म्हणलं ते आपल्या भिंतीचं आणि त्या कामाचं काय करणार आहेत?
करायचं ना ठरलंय, आता दोन दिवस पाऊस उघडू दे.
हा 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 मग ते सगळी भिंत वगैरे आणि त्या दोन्ही तिन्ही भिंती व्यवस्थित करून द्या. हॅलो हॅलो, कट केला त्यांनी. नाही, चालू आहे. हॅलो हॅलो हॅलो, हा म्हणलं कधी करणार आहेत ते काम मग?
पाऊस आता दोन दिवस उघडला लगेच चालू करायचं.
बर बर, हा यांच्याशी बोला.
हॅलो कोकणे साहेब नमस्कार, मी संदीप उतरडे बोलतोय.
हा बोला ना. नमस्ते.
मी बातमीदार आहे, त्यांनी मला बोलवलं इथल्या गावकऱ्यांनी.
हा बोला की सर. हा
तुम्ही ते भिंत पाडून टाकली त्यांची आरसीसी.
साहेब, ती पावसाच्या ह्याच्यात हे झाली. हा
हॅलो,
हा बोला ना.
ती भिंत पाडून टाकली, नीट करून देत नाही असं त्यांचा तुमच्यावर आरोप आहे.
नाही नाही, नीट कराय, अहो नीट कराय. मी आता साहेबांना मागाय म्हणलो होतो,
हा,
त्या भिंती बांधून द्यावं लागतील तेवढ्या. तर पाऊस उघडला का चालू करणार आहे आपण आता लगेच.
पाऊस उघडल्यावर. कोणत्या साहेबांना बोलले होते तुम्ही? हॅलो,
पठारे साहेब, पठारे साहेब.
पठारे. आणि आगळे साहेबांचा काय विषय?
त्यांचा काय विषय?
हा,
त्यांचा काय विषय?
त्यांचा मुलगा कोण आहे तुम्हाला? पार्टनर आहे का कसे?
त्यांचा हा
मुलगा पार्टनर आहे का तुम्हाला?
मुलाचंच नाव काम आहे ते.
आणि आगळ्यांच्या मुलाच्या नावाने आहे का कोणाच्या नावाने ते विचारतोय. हॅलो हॅलो,
हा बोला ना.
अहो तुम्ही बोला ना, ते ते आगळे साहेबांचं काम आहे का तुमचं काम आहे?
आगळे साहेबांच्या मुलाच्या नावाने काम आहे अग्रीमेंट.
हम्म, हा हा हा,
आणि माझा मुलगा आहे ना, माझा मुलगा इंजिनियर आहे.
अच्छा,
हा
बर बर. म्हणजे आगळे साहेबांचं आणि ते ते मग मग काय म्हणजे लोक म्हणतात इथं का पंजाबीच्या नावाने काम आहे,
हा
पंजाबीच्या नावाने काम आहे असं काही लोक म्हणत होते म्हणून म्हटलो.
हा टेंडर पंजाबीच्याच नावाने आहे ना सर.
बरं, आगळ्यांच्या मुलाचं काय नाव आहे?
हा
आगळ्यांच्या मुलाचं नाव काय आहे इथं?
तेजस, तेजस.
त्यांनी तुम्हाला दिलंय का ते, का दोघं मिळून करताय तुम्ही? हा,
मी करतोय.
मग त्यांना काय कमिशन आहे का कसं असते?
नाही नाही, कमिशन नाही. कमिशन काय याच्यात, काय कमिशन?
मग आता मग त्यांना काय फायदा, तेजसला काय फायदा?
हो.
हॅलो हॅलो, काय होतं सर तुम्ही बोलत नाहीत? हॅलो,
अहो रेंज नाही, मी अर्ध्या तासात तुम्हाला भेटू का?
आता भेटून काय करता, त्या लोकांचा प्रश्न सॉल्व्ह करा ना.
हा ठीक आहे, काय हरकत नाही, ते काय बोलत नाहीत वाटतं, जाऊ दे.
अर्ध्या लांब आहे.
तर अं, काय
हा.
हॅलो,
हा
अहो मी अर्ध्या अर्ध्या तासात भेटतो.
काय आता भे- मला भेटून काय उपयोग नाहीये इथं. त्या लोकांची तक्रार आहे, ते त्यांची तक्रार सॉल्व्ह करा.
नाही नाही
आणि ते कामाचा दर्जा खराब झालेला आहे तो, त्याला एक भिंत भिंती हा मी तुमच्या माझ्या फोनवरून करू का तुम्हाला फोन?
नाही, सकाळी साहेब मी केला.
इथे याल-
दोन.
दुसऱ्या फोनवरून फोन करता का या नंबरवर?
हॅलो, आवाज येतोय?
हा ड्रॉप होतोय आवाज.
मी काय म्हटलं, पाऊस दोन दिवस उघडला का भिंत आपण बंद राहिले कशी.
आ- आणि ते काय ठीक आहे, काय आहे ना त्या कामाच्या तक्रारी त्या सॉल्व्ह करा ना, ते भिंतीला काय.
Okay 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 sir.
ठीक चालेल कोकणी साहेब, ओके.
हो हो.
साहेब मी संदीप बोलतोय उत्तरडे,
संदीप उतरडे बोला ना साहेब.
चिंचोली कोकणी वाडी, कोकणे चिंचोली ते गाव आहे.
हा हा
त्या ठिकाणी ते कोणतरी कोकणे म्हणून ठेकेदार आहे, बरोबर आहे ना? ते काम पुलाचं कसलं तरी.
हा
आता गावकऱ्यांनी आम्हाला तिथं बोलवलं होतं आज.
हा बरोबर आहे, बरोबर.
ते त्या ठिकाणी पूर्णपणे एक तडा गेलेला आहे त्या तुमच्या पुलाच्या स्ट्रक्चरला, भिंतीला.
बरं बरं.
आणि त्यांनी ज्या एका शेतकऱ्याची इकडं ते पाणी वळून दिलं, त्यामुळं त्याची ते आरसीसी भिंत पण तुटून गेली आणि रस्ता पण खूप खचलेला आहे. तो काय विषय सर?
बरोबर. नाही, आता पाऊस इतका झालेला आहे आणि ते भराव जो अलीकडचा केलाय ना, तिथं भिंत करायची आहे, काम आणखी पूर्ण झालं नाही, ते पुलाचं प्रगतीत आहे काम ते. अलीकडे भिंत नाही केल्यामुळे ते भराव कसला आहे, आता भिंत करणार कॉन्क्रीटची आपण तिथं.
भिंत करणार आहे का? मग ते काम बंद तेवढंच होतं असं ठेकेदाराचं म्हणणं आहे, ते खरं आहे का?
हो हो. नाही नाही नाही, आता ते भिंत वाढून घ्यायची आहे, ठेकेदाराला काय माहित राहते.
आणि तुम्ही जे एस्टिमेट बनवलंय ते पूर्ण बनवलंय का? ठेकेदाराचं असं म्हणणं आहे, म्हणजे मला असं समजलं की ते काम तिथपर्यंतच आहे, ते स्टॉप केलंय. आता त्याला जे पुरवणी अं, तुम्ही हे काय करून एक्स्ट्रा काम करायला सांगताय,
हो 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 करून घेऊ, करायचं आहे ते करायचं.
तसंच करताय का?
हो साहेब, हो साहेब.
बर, मग आता त्या तड्याचा काय विषय आहे, ते इन्स्पेक्शन होईल का त्याची?
हो होईल ना, होईल ना साहेब, आता इन्स्पेक्शन होईल.
बर.
हा बांधलेला कोणाचा?
आगळे साहेबांचा काय विषय आहे तो? आगळेंचा.
आगळेचा कुठं काय विषय?
तुमचं आणि आगळेंचे काय संबंध आहेत?
आगळे इंजिनियर आहे, मी इंजिनियर आहे.
नाही नाही, तुम- तुम्ही डेप्युटी इंजिनियर आहेत ना?
हो ना हो.
आणि आगळे ते ज्युनियर इंजिनियर असेल याला.
हा शाखा शाखा अभियंता ते. हा
हा, मग ते ज्युनियरला आहेत ना?
हो, जुनरला आहेत, बरोबर आहे.
मग तुमचं आणि त्यांच्याशी इथं या कामाचा काही संबंध आहे का काही?
नाही, त्यांचा मुलगा काहीतरी काम करतोय असं म्हणतात, आता माहित नाही ते पंजाबीच्या नावावर आगळेचा मुलगा आणि ते हा कोकणी आणि ते दोघ जण असं.
तेजस ना? आणि मग ते तर म्हणतात की अं, आमचा काही संबंध नाही, मला पटाटे साहेबांनी सांगितलं होतं तिथं कामावर जाय जायला, फोटो काढून मला पाठवायला म्हणून गेलो होतो.
नाही, आता ते आता आमचा इथं जे जरा इकडे होता ते जात होते याला आपल्या जुन्नरला, म्हणून ते गेले असतील तिथं असं.
नाही गेल्या ते ते म्हणतात मला तुम्ही पाठवता, तुम्ही आदेश देताय जायला, दाखवा फोटो काढून आम्हाला, असं खरंय का ते?
विन- विनंती केली. आता एक तो इथं घोडेगावला होता, त्याला फोन केला, चालले का म्हणलो, बाबा जाऊन जरा मला फोटो पाठवा म्हणलं, दुसरं काय त्याच्यामध्ये. हं?
हा, म्हणजे त्यांचा मुलगा करतोय ना काम ते?
हा, त्याचा मुलगा आणि ते कोकणीचा मुलगा दोघं करतात काम ते त्याच्याकडून.
ठीक.
या ठेकेदार.
हे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तेजस आगळेचं काम आहे हे, पंजाबीकडून तेजसचा विषय आणि ते तेजसकडून कोकणीचा विषय, आणि अशा पद्धतीचं हे कामाचा दर्जा आणि हे बोगसगिरी ही सुरू आहे. तीन तीन जर ठेकेदार जर काम करत असेल तर जो तो ज्याचे त्याचे पैसे छापणार, नफा करणार. मुळात ज्यांनी काम घेतलंय त्यांनीच हे करायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये त्यांनी दुसरा सब ठेकेदार हा इंजिनियर आगळेंचा मुलगा झालाय आणि याच्यात परत सब ठेकेदार हे कोकणे झालेत. आणि हे कामाला काय करणार, ह्या काम खरंच चांगलं करणार का, आणि यांनी किती मायनस टक्केदारांनी हे काम घेतलेलं आहे ते आता त्या पठाड्यांनी सांगितलं पाहिजे का आंबेगाव तालुक्यामध्ये हे जसं काय ठेकेदारी शाही सुरू झालेली आहे काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. मगाशी आपल्याला ते खूप बोलत होते आगळे का आमचा काही संबंध नाहीये, माझ्या मुलाचं नाव सम काही घेऊ नका आणि आमचा काही रोल नाही आणि तुम्ही कशाला विषय हे करता, मी फक्त बघायला आलो होतो. आता हेच तुम्ही पाहिले ते ठेकेदार काय बोललाय, तेजस कोण आहे आणि त्यांनी काम किती रुपयाला घेतले आणि याला किती दिले, आता याची चौकशी करावी. आंबेगाव तालुक्याच्या नेतृत्वाला माझी विनंती आहे कळकळी साहेब, का ह्या आगळेवर या त्या पटाटेवर आणि हे कामाचा दर्जा बोगस केलेला आहे, त्या ठिकाणी तडे गेलेले आहेत, काम समजा छोटं केलंय, मोठं काम करायचं तर त्याचे तुकडे पाडलेले आहेत, यांच्यावर सर कारवाई करा तरच म्हणता येईल का खरंच बाबा आंबेगाव तालुक्यामध्ये न्याय होतो आणि चुकीच्या कारभार करणाऱ्या व्यक्तींना शिक्षा होते. JUNNAR TIMES, चास, तालुका आंबेगाव.